अहो, आजपासून आपण मित्रासारखं राहायचं, पण मैत्रीत कुठला सिक्रेट ठेवायचं नाही.
चालतंय, ठीक आहे.
तर मला सांगा, मी सोडून अजून तुम्हाला किती मुली आवडतात?
तुला येडबीड लागले का काय? तू एवढी सुंदर असताना मला दुसऱ्या मुली कशाला आवडते?
तुम्हाला असं वाटतंय का मी तुम्हाला अजून फसवल?
नाही नाही नाही.
बरं, तुमचं राहू द्या, मी माझं सांगते. तुम्हाला सोडून मला अजून तीन मुलं आवडतात.
तू एवढं मोकळ्या मनानं सांगतेस तर माझं पण ऐक. तुला सोडून मला पण दुसऱ्या तीन मुली पसंत आहेत.
चालतंय, काय हरकत नाही, ठीक आहे. तुम्ही त्या तीन मुलींचे नावं लिहा, मी पण लिहिते. चला, दाखवा मला.
Ladies first. माझ्या मुलांचा बाप, माझ्या बापाचा जावई, माझ्या भावाचा दाजी.
दाखवा. तुझी बहीण आरती, वर्गातली मैत्रीण संगीता आणि नवीन शेजारीन. तुम्हाला काय वाटलं मी रागवणार? अजिबात रागवणार नाही. हे सगळे नाव मला जाणून घ्यायचे होते रक्षाबंधनाला राखी बांधायसाठी. अहो.